नमस्कार, माझे नाव संध्या यशवंत शितोळे. मी इयत्ता सातवी अ मध्ये शिकत आहे. आज मी नाट्यवाचन करणार आहे. ते नाट्यवाचन तुम्ही शांतपणे ऐकावे हीच माझी नम्र विनंती. माझ्या शाळेचे नाव कॅम्प एज्युकेशन डॉक्टर सायरस पूनावाला सोसायटीचे हायस्कूल. रात्री जिजाला स्वप्न पडते. स्वप्नात तिला महाराजांचे मुखपृष्ठ असलेले पुस्तक दिसते. त्यातून महाराज बाहेर येतात. ओळखलंस का आम्हाला? जिजा, अय्या हो महाराज, प्रत्यक्ष तुम्ही? महाराज, होय बाळा, तुलाच भेटायला आलोय. तूच आमची आठवण काढलीस ना? जिजा, हो, आज सिनेमा पाहिला तुमचा आम्ही. किती भारी होता. आई बाबा नेहमीच तुमच्या गोष्टी सांगत असतात मला. घरात पण तुमचा मोठा फोटो लावला आहे. किती शूर आहात तुम्ही, मला खूप आवडता तुम्ही. महाराज स्मितहास्य करत, आम्ही पहिल्यांदाच तुझ्या घरी पाहुणा म्हणून आलोय. आम्हाला पाणी देणार नाहीस का? जिजा, अहो पण तिथे स्वयंपाकघरात जावं लागेल. मी मला एकटीला जायला भीती वाटते. महाराज, काही होणार नाही. आम्हाला खरंच खूप तहान लागली आहे. आम्ही आहो इथेच, घाबरू नकोस. जा आण पाणी. जिजा आढेवेढे घेत पाणी आणते. तिला खूप घाम फुटलाय. ती थरथरत आहे. महाराज, धन्यवाद बाळा, खूप तहान लागली होती आम्हाला. केवढा मोठा प्रवास करून आलोय आम्ही. जिजा, तुम्हाला एकट्याला भीती नाही वाटली? मला तर या खोलीतून त्या खोलीत जायला सुद्धा खूप भीती वाटते. महाराज, अगं वेडाबाई, भिवून कसं चालेल? भीती म्हणजे मनाचा खेळ. आम्ही तुझ्या एवढे होतो ना तेव्हा दऱ्याखोऱ्यात एकटेच भटकायचो. कधी कधी सवंगडी सुद्धा असायचे. वाऱ्याच्या वेगाने घोड्यावरून दौडायचो. जिजा, हो मी पाहिलं सिनेमात. इतके कसे हो तुम्ही धाडसी. अरे मी एक विसरलेच. छत्रपती आहात ना तुम्ही? तुम्हाला तर मुजरा करायलाच हवा. जिजा मुजरा करते. महाराज मोठमोठ्याने हसतात. हा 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 हा. पण तुला माहित आहे का जिजा, छत्रपती होण्यासाठी आम्हाला खूप परिश्रम घ्यावे लागले. हे स्वराज्य उभे राहिले ते केवळ मावळ्यांच्या साथीने आणि देवाच्या आशीर्वादाने.
जिजा, मी सिनेमात तुम्हाला करंगळी कापून महादेवाच्या पिंडावर रक्ताचा अभिषेक करताना पाहिलं. तुम्हाला भीती नाही वाटली? महाराज, नाही बाळा, आम्हाला बलाढ्य अशा परकीय शत्रूशी सामना करायचा होता. आपल्या मातृभूमीला मुक्त करायचं होतं. हिंदवी स्वराज्य उभं करायचं होतं. अन्यायाच्या छत्तडावर प्रहार करायचा होता. भिवून कसं चाललं असतं जिजा? जिजा, हो तेही खरंच. महाराज, जो घाबरला तो संपला. जिजा, तेही खरंच म्हणा, पण मला ते सगळं पटतं. पण मला ना महाराज भीतीच खूप वाटते. सगळे मला खूप चिडवतात, भित्री भांगूबाई म्हणतात. महाराज, अगं तुझं नाव जिजा ना? जिजा नाव असलेल्या मुली घाबरत नाही, धाडसाने जिद्दाने उभ्या राहतात. तू हे नाव कुठे ऐकले आहेस का? जिजा, हो, तुमच्या मातोश्रींचे नाव जिजाबाई. त्यांच्याच नावावरून तर आईबाबांनी माझं नाव ठेवलंय. धन्यवाद.